नमस्कार शेतकरी मित्रांनो मी अशोक तोडकर तोडकर हवामान अंदाज आज आहे एकवीस सप्टेंबर संध्याकाळच्या वेळेला कुठल्या भागांमध्ये जोर दाखवणार आहे ज्या भागांना मी आज पाऊस सांगितला आहे त्या भागांमध्ये पाऊस निश्चित स्वरूपात होणार आहे काळजी नसावी सुरुवात करतोय मी अकोल्यापासून अमरावतीपासून आणि पूर्वीदर्भापासून तर मित्रांनो नांदेड क्षेत्रामध्ये काही भागांना रेड अलर्ट सक्रिय होणार आहे नांदेडच्या भोकरच्या भोकर भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस उमरखेड परिसर हिमायतनगर परिसर या भागातही जोरदार तो लावणार आहे त्यानंतर बराचसा भाग पालम नांदेडचा उत्तरेकडील भाग परभणी परळी वैजनाथ या भागात देखील संध्याकाळी पुन्हा आगमन करणार आहे पुसद आणि डिग्रज रेड अलर्ट होते आहे विजांचा धोका आहे त्यामुळे सतर्क राहावे डिग्रजची बरीचशी बाजू म्हणजे दक्षिणेकडील भाग देखील आहे पुसद संपूर्ण या भागांच्या रडावरती आहे वाशिम आणि अकोल्याचा दक्षिणेकडील भाग कारंजा लाड परिसर देखील पावसाच्या रडावरती असेल आणि संध्याकाळी मध्यरात्रीपर्यंत अकोला अमरावती हा उत्तरेकडील हा अमर अकोला अमरावतीचा उत्तरेकडील भाग देखील घेणार आहे अमरावती उत्तर भाग म्हणजे जो काही चांदूर बाजार मुळशीपर्यंतचा परिसर आहे तो कवर करणार आहे पाऊस खूपच चांगला आहे परतवाडा परिसरात देखील असेल आंजनगाव सुर्वीपर्यंत देखील याची मजला आहे वेळ रात्रीचे असेल मध्यरात्रीपर्यंत कोणत्याही क्षणी तो, तो पाऊस होणार आहे जालनामध्ये परतूळ घनसावंगी पाट्यातही काही ठिकाणी लवकरच आगमन करणार आहे रात्रीची वेळ असेल पाऊस भाग बदलत आहे पंच्याहत्तर टक्के किंवा पासष्ट टक्के एवढीच त्याची कवरिंग आहे माजळगावचा उत्तरेकडील भाग देखील पावसाच्या लढावरती राहील आणि विशेष म्हणजे अहमदनगर जिल्ह्याच्या पाथर्डी कडाष्टीकडील साईड जे आहे पाटोदा वगैरे भाग यामध्येही जोर दाखवणार आहे पाथर्डी परिसरातला पूर्व भाग बऱ्यापैकी घेईल दक्षिण भाग देखील आ घेणार आहे त्यानंतर पुणे परिसरामध्ये काही ठिकाणी सांगलीमध्ये बऱ्याच ठिकाणी ह्या पावसाची मजल आहे संध्याकाळच्या वेळेला पाऊस मेहकर भागांमध्ये सुद्धा मजल मारणार आहे आणि आजचा पाऊस निश्चित स्वरूपामध्ये तो येणारच आहे परिसरात परिसरातसुद्धा चांगली मजला असून खामगावपर्यंत बुलढाण्यापर्यंत याचा मजला आहे चिखलीचाही पूर्व भाग तो घेईल देवळगाव राजा सिनखेडराजा खेड्यामध्ये सुद्धा असणार आहे त्याचबरोबर जालन्याच्याही बहुतांश भागांमध्ये हा पाऊस होणार आहे वातावरणामध्ये अधिक बदल झाल्यास जळगावपर्यंत मजल राहील असा अंदाज आहे आणि मित्रांनो दिवसभर वातावरणाची गरमी असलेल्या भागांना हा सतर्कतेचा इशारा देखील राहील आता रेड अलर्ट कुठे कुठे आहे या देखील बाबतीत आपण अंदाज घेऊयात रेड अलर्ट जो आहे तो पुसड भोकर त्याचबरोबर परभणी जिल्ह्यातील मोजक्या भागांना त्यानंतर विशेष करून आजच्या एकवीस सप्टेंबरच्या मध्यरात्री पूर्णा भागामध्ये आहे मुखेड नांदेडची जी बाजू आहे ती दक्षिण सॉरी पश्चिम असेल आणि उमरखेड परिसरातसुद्धा रेड अलर्ट आहे रिसोडलासुद्धा रे रेड अलर्ट होणार आहे लवकरच वाशिम भागामध्ये रेड अलर्ट आहे त्यानंतर मेहकरमध्ये सुद्धा रेड अलर्ट असणार आहे आणि मेहकर, मेहकर बिडकीन मंठा परिसरात देखील आजचा पाऊस असणार आहे उद्याची कंडिशन याच पद्धतीने असणार आहे भाग बदलत आणि पंचावन्न ते पासष्ट टक्के कवरिंग एरिया एवढ्या परिस्थितीची असणार आहे त्याचनंतर येणाऱ्या सोमवार आणि मंगळवार विदर्भाचा एकही भाग सुटणार नाही जालनासुद्धा त्याच्यामध्ये जळगावसुद्धा त्याच्यामध्ये येतो आहे लाईट आल्याच्यानंतर आपण अर्धवट लाईव्ह पूर्ण घेणार आहोत हा फक्त बॅनरचा रेकॉर्डिंग व्हिडिओ आहे त्यामुळे सतर्क राहण्यासाठी आपण पुन्हा एकदा सांगतो आहे पूर्व मराठवाड्यामध्ये आणि पूर्व विदर्भातल्या जिल्ह्यांना अलर्ट आहे सतर्क हा आजची रात्र खूप खतरनाक आहे पावसाचा रडार देखील बनलेला आहे हिंगोलीच्या वसमत परभणी भागात देखील विजांचा कडकडवर खूप होईल सेलू वगैरेमध्ये भागात देखील हा पाऊस जोरदार आपली हजेरी टाकणार आहे त्यामुळे विदर्भाचा पूर्वेकडील पासष्ट जसं टक्केवारीनुसार सांगितलं त्या पद्धतीनं पासष्ट टक्के भाग तो आज संध्याकाळी घेणार आहे आणि विशेष म्हणजे जी टायमिंग आणि जी अॅक्युरेसी दिली आहे ती शंभर टक्के राहणार आहे टायमिंग तुम्हाला मी कालही सांगितले आज संध्याकाळपर्यंत हा पाऊस नक्कीच दाखल होणार आहे राज्यामध्ये पुढील आठवडाभर पावसाचा जोर कायम आहे सहा ऑक्टोबरपर्यंत महाराष्ट्रातला पाऊस हा जाणार नाही आहे आणि विशेष म्हणजे तेवीस तारखेला राज्यातला सर्व भाग सर्वत्र हा पाऊस असेल उघ दहा पाच टक्के भाग सोडला तर सोडेल आता अलर्टही संपला विजांचा कळ काही समजला समजलाय तर ह्याच पद्धतीनं रेड अलर्ट महाराष्ट्रामध्ये बनणार आहेत आणि हा परतीचा मान्सून आहे हे देखील आता डिक्लेअर झालेला आहे राज्यात पाऊस खूप खतरनाक आहे सतर्क राहावे विजांच्या भीतीचं काळजी घ्यावी